नमस्कार मंडळी, VATRATAYANमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. एक जुन्या चित्रपटाकडे आपण जाऊया, त्याची मी थोडक्यात स्टोरी सांगतो. शोले. शोले पिक्चर सगळ्यांनी पाहिला. त्यातले ठाकूर म्हणजे संजीव कुमार ही भारत माता, आपला भारत देश. त्याच्यानंतर त्यात होते धर्मेंद्र, अमिताभ, हेमामालिनी, जया, सचिन होता, ए के हंगल होता आणि सगळ्यात महत्त्वाचा गब्बर होता. आता काय झालंय, भारतीय लोकांची मानसिकता, मेंटॅलिटी, टेंडन्सी ही लक्षात घ्यायला या चित्रपटाची स्टोरी आपल्याला थोडक्यात सांगतो आणि म्हणजे आपल्याला पटेल मला काय म्हणायचं ते. देशद्रोही हे भारत मातेवर हल्ला करतात, म्हणजे ठाकूरचे दोन्ही हात तोडतात. ठाकूर बदला घेऊ शकत नाही, मग तो दोघांना घेऊन येतो, जय वीरू, आणि त्यांच्याकडे कामगिरी सोपवतो की त्यांनी गब्बरला मारून टाकायचं. ओके. नंतर काय होतं, तो गब्बर एवढा माजलेला असतो, संपूर्ण गाव त्याला खंडणी देतं, तो म्हणेल ते ऐकतं, पण सगळं सुरळीतपणे सहन करत असतं. आपल्या गावातल्या ठाकूरवर एवढा मोठा हल्ला झाला, त्याचे दोन्ही हात तोडले तरी गपगुमान सगळं सहन करत असतं. एक दिवस काय होतं, त्या गावात राहणारा एक रहीम चाचा असतो, त्याचा मुलगा मारला जातो. ऐका हा, त्याचा मुलगा मारल्यानंतर संपूर्ण गावामध्ये उठाव होतो की जे वीरू आणि जय आपल्या गावात राहतायत त्यांना गावाच्या बाहेर काढा, म्हणजे त्यांच्या हातातली अधिकार, त्यांची सत्ता हिसकावून घ्या, अशी भारताची परिस्थिती आहे. रहीम चाचाच्या ऐवजी रामू काका असताना हे काही झालं नसतं. भारतामध्ये हेच झालंय की मोदी पुन्हा आले सत्तेवर तर समान नागरी कायदा येणार, तर विदेशी नागरिकत्व कायदा येणार, पुन्हा वक्फ बोर्डाचा काहीतरी निर्णय होणार, आणि असं बिंबवलं गेलं की भारतातल्या मुस्लिमांवर प्रचंड अन्याय होणार. हे झालं भारताचं. अशीच परिस्थिती महाराष्ट्रात. महाराष्ट्रात मनोज जरांगे यांचं मराठा आंदोलन सरकारनं नीट हँडल केलं नाही म्हणा, किंवा त्यातला तोडगा नीट निघाला नाही म्हणा, पण संपूर्ण मराठा समाज हा विरोधी गेला. समाजा समाजामध्ये तेढ पसरवणं आणि त्याचा फायदा उठवणं हे तर आपल्या राजकारण्यांचा हा हातखंडा आहे आणि त्याला सगळे बळी पडले. ही पार्श्वभूमी.
शोलेच्या पार्श्वभूमीवरची आजची माझी वात्रटिका. वात्रटिकेचं शीर्षक आहे मराठा मुस्लिमांशी पंगा कसला दाखवला इंगा. पुन्हा ऐका, मराठा मुस्लिमांशी पंगा कसला दाखवला इंगा. ऐका तर, विकास तर खड्ड्यात, मतदानावेळी जात आठवली. विकास तर खड्ड्यात, मतदानावेळी जात आठवली. काही जणांची मस्ती साडी चोळीसह घरी पाठवली. देशात एन डी एला, इथं युतीला महाफटका बसला. मराठा दलित मुस्लिमांकडून महाझटका दिसला. ऐका, पप्पू गँगचे नॅरेटिव्ह प्रत्येक डोक्यात फिट्ट बसले. पप्पू गँगचे नॅरेटिव्ह प्रत्येक डोक्यात फिट्ट बसले. पुन्हा मोदी नकोचे नारे गल्लीबोळात हिट दिसले. चारशे द्याल तर संविधान धोक्यात. काय नॅरेटिव्ह होता? चारशे पारचा नारा होता. मग तुम्ही चारशे द्याल तर संविधान धोक्यात, विरोधक पचकले. म्हणे बाबासाहेबांचा अवमान, दलित मात्र उचकले. मुस्लिम आरक्षणावर फुली, मुस्लिम आरक्षणावर फुली, हवेत गोळ्या झाडल्या. लोकांना खरं वाटलं. मुस्लिम आरक्षणावर फुली, हवेत गोळ्या झाडल्या. खवळलेल्या मराठ्यांनी मग छत्तीस सीट पाडल्या. नॅरेटिव्ह सेट झाला. एन डी एचा जातीयवादी पंगा. एन डी एला जातीयवादी ठरवलं. नॅरेटिव्ह सेट झाला एन डी एचा जातीयवादी पंगा, मराठी दंगा, इस्लामी इंगा, युतीवाला झाला नंगा. तर मंडळी, ही होती आजची माझी वात्रटिका. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.